माळवटा येथे एक दिवसीय गावकऱ्यासोबत शासनाचा उपक्रम. शासनाच्या विविध योजना, उपक्रम, सेवा, ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या योजना अधिकाऱ्यामार्फत प्रत्येक गावात ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जातो. तो दिनांक 4 जून 2025 रोजी माळवटा येथे राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील अंबोरे यांची होती, तर विविध विभागाचे विस्तार अधिकारी, इंजिनियर, कर्मचारी देखील उपस्थित होते. मोठ्या संख्येने गावकरी देखील उपस्थित होते.
ते हे आता जे मार्चच्या अगोदर अजून एकदा टार्गेट येईल, तेव्हा तुमचं नाव येईल.
बरं, काय घर नाही, हे ध्यान राहू द्या, झालं बस.
नाही नाही नाही, येते ध्यान.
विनंती, मग राग समजू नका बाबा म्हणण्याचा.
नाही मामा, मी काय म्हणालो, आपोआप येणार आहे, कोणाला काय म्हणायची गरज नाही, काही नाही.
हो, हो. हो, मग फिरणं होत नाही जरा तुम्हाला. आमच्या गोविंदराव होतं यायलाच गावातल्या गावात बोलवतो झालं. हा.
भेटले का ते दिवशी गरीबाला भेटले, आता श्रीमंताला भेटले, तू बस जरा, ऐकून घे.
श्रीमंताला आता हो.
आतापर्यंत जेवढे भेटले तेवढे
गरीब होते, त्याला काहीच नव्हतं.
अपात्र माणसासाठी भेटले, तू पात्र आहेस.
बरं.
तुला काय फरक पडायला?
येऊन जाईल, येऊन जाईल, तुमचं येऊन जाईल.
पंचायतकडे केलेला असेल तर 7 दिवसामध्ये त्या सेवा ग्रामपंचायतमार्फत आपल्याला पुरवल्या जातात. त्याचबरोबर ग्रामपंचायतचं उत्पन्न वाढविण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतची जी टॅक्स आहे त्यामध्ये घरपट्टी असेल, दिवाबत्ती असेल, पाणीपट्टी असेल, हा जो टॅक्स आहे तो आपण सर्वांनी 100% भरावा, जेणेकरून ग्रामपंचायतचं जे उत्पन्न आहे ते वाढेल आणि ते उत्पन्न वाढल्याच्या नंतर त्या उत्पन्नातूनच आपल्या येथील ज्या काही नाल्या असतील, नाली स्वच्छता असेल, जे काही दिवाबत्ती असेल, त्या दिवाबत्तीसुद्धा आपल्याला त्याच्यातून खर्च करता येईल. आणि आपल्या गावातील ज्या जे छोट्या मोठ्या कामं आहेत, स्वच्छतेचे असो, परिसर स्वच्छता असो, हे आपल्याला त्या उत्पन्नातून करता येईल. आणि आपलं TCL powder असेल पाणी पुरवठा शुद्धीकरणासाठी, आपली पाणीपट्टी भरल्याच्यानंतर आपल्या नळ दुरुस्ती असेल, काही छोटा वाल दुरुस्ती असेल, मोटार दुरुस्ती असेल, ह्या त्या पाणीपट्टीच्या वसुलीमधून आपल्याला करता येईल. तर